आणि आता नुकताच आम्ही पोचलेलो आहोत कुठे? कुठे दुर्गा?
यशवी, यशवी देवकर मम्मी.
कुणाकडे? आपल्या पहिल्या ट्रिपमध्ये होत्या फ्लाय विथ रंजिताच्या. लेडीज स्पेशलची आपली पहिली ट्रिप गेली होती फ्लाय विथ रंजिताची, तर त्या ट्रिपमध्ये होत्या लक्ष्मीताई, तर त्यांच्या घरी आलो आता आपण. नमस्कार, कसे आहात?
या नमस्कार सगळ्या माऊलींना माझा नमस्कार. या, please welcome, please welcome.
Thank you. कसे आहात?
मस्त. माझी सगळे मुली, माझ्या मुली आल्या फिरून बाई गोवा.
गोवा फिरून आलो, गोवा गोवा.
गोवा फिरून आरामात आल्यात. माझ्या या 4 मुली आहेत आणि अजून 3 आहेत आणि माझ्या 3, असे सगळ्या माझ्या मुली एवढ्या सगळ्या आहेत.
येस.
मला देवाने मला दिलेल्या आहेत.
एवढ्या मुली आहे बघा,
आणि मुलीच आहेत,
आणि सगळ्या
सगळ्या मुलीच आहे आणि सगळ्या मुलीच दिल्या.
सगळ्या मुलीच आहेत,
नाही नाही, आणि सगळ्या टॉप मध्ये आहेत, टॉप मध्ये असे
हा,
आणि सगळ्या मुलीच आहेत.
कोण नाही. आणि सगळ्या चांगल्या चांगल्या ठिकाणी आहेत.
आणि रेडी है खाना आज का. ओ my God, कोळंबी फ्राय, करली, लेप, तारल्या, सुरमई,
हे आहे करली, हे आहे लेप, हे तारल्या, हे आहे आपण सुरमई, पॉपलेट, बांगडा आणि टायगर प्रॉन्स, कोळंबी कढी, हां तारल्या कढी कढी आणि fry, chicken fry, कारलं कोलंबी फ्राय, फ्राय कारलं कोळंबी फ्राय चिकन.
पॉपलेट, बांगडा फ्राय, टायगर प्रॉन्स, तोंडाला कोलंबी करी, तारल्याची करी, तारल्याची करी, येस, chicken fry, कारलं, कारलं कोळंबी, कारलं कोळंबी फ्राय, कारल्या. आई ग, कालपासून मी गोव्यात आले आणि मासे नाही खाल्लेत. जीव असा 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 होत होता.
मी म्हटलेलं तुला माझ्याकडे मच्छी मी घालणार आहे तुला खायला.
अभी हम खाएगा नो, 2 दिन के बाद अभी खाएगा.
मच्छी मच्छी खाएगा. ए ढंचक ढंचक ढिंचक डे.
टिचक टिचक टिचक.
हिने पण नाही काल फिश खाल्ली, मी पण नाही खाल्ली आहे.
आम्ही 2 दिवस नाही खाल्लो.
हा, मी पण 2 दिवस नाही खाल्ली.
आपण दोघांनी नाही खाल्लं 2 दिवस. हे लोक तर खात
नाही, हा त्या दिवशी
या
होते.
संकष्टी होती, नंतर मग मंगळवार
दुर्गाने सरप्राईज मला काय बोलली नाही, पण सरप्राईज तुम्ही दिलात, मला खूप छान वाटलं. Happy birthday.
इथे राहणार होतो. तिच्यासाठी सरप्राईज प्लॅन करून आम्ही रेडिसन मध्ये राहिलेलो होतो 2 दिवस.
हा चल, माझं घर बघ.
अरे वा, सेल्फी पण आहे का व्हिडिओ काढायला?
हो, हे ठेवले ना तिने इकडे. हो, आणि हे सगळं असं मस्त.
ग बाई, मस्त, किती छान आहे. वाव, मस्तच आहे, सुंदर आहे.
हे बघा इकडनं गेट आहे.
गोव्यात आलो बाबा.
4 दिवस या या.
आणि ही झोपली पण, दमली आहे ती, दमली आहे.
इथे common bathroom आहे आणि हे माझं बेडरूम, मास्टर बेडरूम, आणि ते Common washroom आहे.
आणि हा second bedroom, common bathroom, okay, common washroom. मस्त. कधी घेतलंय? छान आहे.
हे आता 1 वर्ष झालं, म्हणजे तसं बघायला गेलं तर 2 वर्ष होतात आणि 1 वर्ष मला सरकार रिनोव्हेशन करायला, म्हणजे आतून सगळं पूर्ण.
अच्छा, एक वर्ष, ओके. रिनोव्हेशनला वगैरे वेळ लागला असेल.
हां,
दुर्गा, एक गोष्ट राहिली, तुझं गिफ्ट नाही दाखवलं अजून सगळ्यांना आपण. तुझं जे ॲक्च्युअल गिफ्ट घेतलंय ते दाखवूया आपण.
दाखव ना, इथेच दाखव मला.
बॅगेतलं ते Birthday gift, birthday gift.
Birthday gift.
हे सगळं तर बर्थडे गिफ्ट आहेच तिच्यासाठी, पण एक स्पेशल वन पण घेतलेलं आहे. दुर्गा, स्पेशल वन
Thank you.
काय?
आज काय करायचं ते सांग.
Yes, guess. What is guess?
हे काल एअरपोर्ट वरतून घेतला.
Multi colour golden watch, multi colour diamond.
Golden watch for me.
एवढी दुबईला गेली होती, तिथून जाऊन वॉच घेणार होती, पण घ्यायला अजिबात वेळ नाही मिळाला ट्रिपच्या ह्याच्यामध्ये.
हा,
मग काल मी एअरपोर्टवरती धावत पळत फॉसिलमध्ये हे बघितलेला फक्त, येस व्हाईट कलरचं होतं ते बघत होती, पण नंतर माझं हे बघितलं ना तर मला हे जास्त आवडलं.
आपण फॉसिलमध्ये सेम असं बघितलेलं, फक्त व्हाईट कलरचं होतं ते. सेम बघितलेलं. हा.
काय दाखवते
हे बघा, हे आपलं मॉकटेल मेकर आहे. हे आपले सगळे दारू आहेत.
हे? हे छान आहे रे Mocktail maker.
हां, बिअर ग्लास आहे. मग सगळं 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 वेगवेगळ्या दारू सकट त्यांचे ग्लासेस पण आहेत.
हो, म्हणजे वेगवेगळ्या दारूला वेगवेगळे ग्लासेस लागतात का?
Yes yes येस
असं असतं का? नाही, हे नव्हतं माहिती मला. हे कशासाठी घेतात ग्लास?
yes. हे आहे वाईनसाठी. हे वाईन ग्लास आहे.
अच्छा, हे अशी वाईनसाठी आणि हे
हा वाईन ग्लास आहे. ह्याच्यात शॅम्पेन पितात.
अच्छा ह्याच्यात हे
ह्याच्यात बिअर आहे, ह्याच्यात बिअर पितात. हे माप, हे विस्की माप करतात ना, मापरसाठी ते आहे.
मापसाठी आहे. ओके, आणि हे ह्याच्यात काय पितात?
ह्याच्यात पण विस्की जे नॉर्मल विस्की आणि हे सगळे नॉर्मल.
हे विस्की. आणि ह्याच्यात काय पितात?
हां, वाईन.
वाईन. आणि ह्याच्यात काय पितात?
ह्याच्यात शॅम्पेन, बिअर ग्लास आहे.
शॅम्पेन. ह्याच्यात बियर. अच्छा, असं असते का?
हा, वेगवेगळं ग्लास मिळतं.
मला वाटलं फक्त डिझाईनसाठी वापरत असतील ग्लास.
नाही नाही नाही.
इंद्री
हे संसारा इकडचं आहे.
काय आहे?
हे संसारा जे आहे ना, ते इकडचं ब्रँड आहे, गोवाचा ब्रँड आहे.
संसारा. हा हा, अच्छा संसारा.
हे आत्ता जस्ट जयशा दिदीने घेतले, माझ्या सगळ्यात मोठी बहिणीने आत्ता जस्ट घेतले.
पिकल काय असतं? पिकल सारखं जाऊ दे, आपल्याला काय त्यातलं समजत नाही की बोलून उगाच, पण हिला काय समजत नाही, उगाच आपलं तो काय नाही काय नावं घेते.
नाही, हे काय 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 ब्रँडचा मला पण, काय काय ब्रँड मला पण नाही.
सोडून विषय. चांगला आहे, आवड असते तर जमा करून ठेवायला पाहिजे, घ्यायला पाहिजे, आपापली आवड जपली पाहिजे. चॉकलेट्स, दुबई का chocolate,
Thank you so much.
love you.
Love you.
आणि ते 2 दिवसापासून बॅगेतच राहिलेले होते, म्हणलं आता घरी गेली का मग देते.
हां, thank you.
ही रविवारी इथे होती राहायला, त्याच्यानंतर सोमवारी आम्ही आल्यानंतर हिला उठा के किडनॅप करके चले गया.
नाही नाही, ते थोडं होतं. आता जरा जास्त आयटम आहेत. आता थोडे ह्यांच्या आवडीचे पण आयटम आहेत.
त्या दिवशी तुझी आवड पुरवली ना, मग आज आमची.
हे काय आहे? हे काय आहे? करली आहे का?
हा, ही करली आहेत, तारली म्हणतात ना ती पण आहेत, मांदेली पण आहेत.
लक्ष्मीचं सगळ्यात फेवरेट डिश म्हणजे भरलेलं कोळंबी कारलं आहे आणि खाल्ल्यावर असं नाही वाटणार की तुम्ही कारलं खाताय, हे विशेष आहे.
कारलं, हा हा फ्राय. बात आहे, क्या बात आहे. मी कारलं काही खूप खात नाही जास्त, पण आज एवढं स्पेशल डिश आहे, मग म्हटलं की आधी कारलं घेतलंच पाहिजे. होय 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 होय, बदो बदी.
देऊ अजून काही? Chicken leg piece.
आ मी पहिला तर
Size बघ पापलेटची. हो,
तुझी पप्पी घ्यायला छान झालंय.
बेकार. अरे, तुम्ही हे का नाही घेते ग्रेव्ही चिकन विकनची?
आणि आज माझ्यासोबत कोणीतरी पापलेट खायला घेतलेलं आहे आणि पहिलं पापलेट मी भरवणार तुला बाई.
Non veg खा. तुला देऊ ना पापलेट.
छान आहे हा प्रकार.
<laughs>
प्रॉन्स करी.
हे बघ.
मजा आली.
मजा म्हणजे मम्मी तुझा हात मला देऊन टाक, ये हात मुझे दे दे.
आणि बघ इथे काय चाललंय.
हे बघ, इकडं तिला ही
विजयाची सोय, विजयाची सोय.
प्रॉन्स
बाळ आहे छोटे, तर हिला ना माझ्या हातचं खायचं आहे भाकरी चुरून,
ही कारली आहे ना?
प्रॉन्स पण टाकले
चिकन आणि भाकरीचा रस्सा घाल भाकरी कुस्करून खायचं आहे तिला, कुस्करून खायचं आहे.
कुस्करून बोलतो आम्ही तशी, कुस्करून.
हा, सातारकडची स्टाईल आहे.
माय ग,
अरे क्या बात है.
काय सोय चालली आहे यार, काय काय मजा काय चालली आहे तुमची यार.
याला म्हणतात नवाबी
इसको बोलते हैं नसीब.
नसीब नसीब, सही बात है,
नसीब.
काय वाढू?
नसीब है. और हम सब बहुत ज्यादा नसीब वाले हैं.
दाने दाने पे लिखा खाने वाले का नाम.
अभी हम गाना बोलेंगे, मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है हमने.
हमको बड़े नसीबों से चुराया है हमने किस्मत की लकीरों से.
दुर्गा, अभी हम लोग भी रोने लगे.
खरवस आणले खास खास हिच्यासाठी खरवस आणलेलं आहे गोड.
ए, रडू नको ना दुर्गा.
हा, आणि रडून असं नाही खायचं, मस्त बनवलंय.
दुर्गा, मी पण रडायला लागली आता.
हा, हसत खा, हसत खा, हाच बघू, हाच बघू.
दुर्गा, मी पण रडायला लागली.
नाच ग गुमा कशी मी नाच, नाच ग गुमा नाच.
दुर्गा, आम्ही सगळे रडायला लागलो आता.
बास बास बास, चला पहिलं खाऊन घ्या
चल चल
दुर्गा,
पहिलं, प्लीज
चल चल,
आधीच
खावा पहिलं प्लीज.
तोंड पुस रुमाल.
माझ्या आयुष्यातला पहिला बर्थडे असा एवढा स्पेशल झाला.
चांगलं आहे ना? अरे पहिला काय, अरे याच्या पुढे अजून जोरात चांगला करायचा आपल्याला.
मग चांगला आहे ना. पहिला नाही 40वा म्हण, पहिला नाही 40वा तुझा असा बर्थडे झालेला आहे,
अजून 50वा पण करायचं आहे
हा मग
50वा पण करायचा आहे.
मला, अजून फिट राहायचं आहे.
अरे हम दोनों आपण ना ऐक, आपण सेंचुरी गाठायची.
तेव्हा हे फ्रॉज बघ,
आपला
हा
नाहीतर काय.
100वा बर्थडे असाच करायचा सगळ्यांच्या सोबत.
आणि हे कोळंबी तू छोटं खातेस, त्याच्यापेक्षा मोठं आणणार आहे 50व्या वाढदिवसाला.
हा
तोंडात गेलं नाही पाहिजे कोळंबी.
लॉबस्टर, लॉबस्टर.
हा, लॉबस्टर मोठा
बस बस,
दोघींना सेंचुरी गाठायची आहे.
आणणार आहे. मग काय,
तिला सांगितलं मी, हम दोनों बुड्ढे होएंगे ना तभी भी ऐसा ही पार्टी करते घूमेंगे.
दुर्गा, दुर्गा, कल रात को मैंने क्या बोला? दुर्गा, कल रात को मैंने क्या बोला? ये तेरा फर्स्ट बर्थडे रहेगा जो तू हमेशा याद रखेगी.
याद रखेगी. येस.
तिने आपल्यावरती प्रेम आहे म्हणून तिने केलं.
अगं आपल्यावरती प्रेम केलं म्हणून
हा,
एवढं मी केलं तुझ्यासाठी केलं दुर्गा, तुम्ही सगळे एवढी येणार म्हणून मी केलं.
तिने केलंय.
नाही करायला पाहिजे होता का तू रडतेस, मला त्रास होतोय.
लोक पिऊन झाल्यावर अशी होतात, आम्ही खाऊन खाऊन असे झालं.
अशी ठेव, पूर असे ठेव.
सगळं जेवण अप्रतिम.
Mummy special, mummy special.
आणि yes, आणि पचण्यासाठी पुन्हा पेज प्यायलो. आणि आता गोडामध्ये खरवस आहे, तेही
आणि आता खरवस.
सुनो
गावावरून
कोल्हापुरात
कोल्हापूर
कोल्हापुरातनं.
आमच्यासाठी.
आमच्यासाठी स्पेशल.
पाहुणा जेवला काय?
जेवला काय?
पाहुणा जेवला नाही नुसता, पाहुणाच्या अंगावर आलं. पाहुणा म्हणतो संध्याकाळची फ्लाईट कॅन्सल करू का आता?
पाहुण्यांनी हाणलंय जेवण.
रंजिता आणि मी पॉंडिचेरीला गेलो होतो ना,
दीदी घे,
हा
पॉंडिचेरी जेव्हा मी सरप्राईज तिला हे दिलं की मी तिच्यासोबत येणार आहे, तेव्हा या येडीनी पिशवीमध्ये आईंनी केलेलं खरवस फ्लाईटमध्ये घेऊन आली होती.
हा घे, माझी मुलगीला पण आवडता खूप.
पिशवीत अशा हातामध्ये खरवसची पिशवी होती.
डबा होता हातात.
हो, डबा होता. सेम टेस्ट.
헤어진 후 널 거절한 이후 설레 보이던 너의 그 사진 아름다울 수 있던 우리 추억을 너의 겹쳐 이런 더러움으로. Oh no. Oh baby, I loved you just the way that you are. You must do the same or you're not it.
Birthday celebration झालेले आहे.
मम्माच्या घरचा.
मम्माच्या घरचा, येस. आणि 5:45 वाजलेले आहेत.
आणि आता आम्हाला निघायचंय.
आम्हाला आता निघायचं आहे. ड्रायव्हर घ्यायला येतोय.
हा
गाडी आमच्याकडे आहे पण ड्रायव्हर येतोय.
हा.
ड्रायव्हर.
सेल्फ ड्राईव्ह घेतलेली ना, आता इथे ड्राईव्ह आमची संपली आहे.
माझे पप्पा हँडसम आहेत, हँडसम. ते पप्पा नाही वाटत तीन
ये मम्मी का प्यार है.
कुठे गेली?
पोरींचे.
That's true, that's true, that's
इधर
नाही, हे तर True आहे, ट्रू आहे.
true.
मापसा में मेरा एक दोस्त रहता है, उसका नाम है यश और उसके फादर.
उम्मा दिखते.
वा वा वा, अशी व्यक्ती मला आवडते.
बरोबर ना मग.
बिंदास.
हाँ, कल मेरे को बोले गॉर्जियस.
आणि ऐसे होना चाहिए.
हे तुला.
ये तो इसमें हम लोग बाहर
Thank you mummy.
हा
जाते टाइम लेके जाएंगे और बोलेंगे मम्मी का डब्बा है ये.
रंजिताला दे.
रंजिता.
मेरा डिब्बा.
हा हा, थांबा आता.
हे दे, बाकीचं फटाफट
हाच डब्बा मम्मीकडून
मम्मा का डब्बा.
हे दे. हा पर्स आहे, हे दे.
हिशने मारून नेले.
हा
माय गॉड, माझा फेवरेट कलर आहे व्हाईट.
So cute, so cute.
sorry, तुम्हाला दोघांनी एकच साईज भेटलं मला.
No
मस्त दिले का? मी व्हाईट खूप खराब करते.
भेटलंच नाही तुला.
problem.
पण माझा फेवरेट आहे colour.
Actually So cute.
Wow,
कुछ हटके है.
दिवाळीमध्ये.
बघ ना किती मस्त डिब्बा.
इथून वात हे करायची.
कसली भारी आहे रे.
हे बघा ना, इथून अशी वात टाकायला आहे आणि असं तेल किती सही ना.
लक्ष्मी, हे घे, हे घे.
So much mamma.
तुम्हाला माहितीये, मुलगी माहेरी आल्यानंतर तिला असं भरभरून काय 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 खाऊ घेऊन पाठवतात.
हा, हे माझ्या मुली आहे.
हा,
मुलगी येताना एकच पिशवी असते तिच्याकडे आणि ती माहेरून ज्या रिटर्न जाते ना तर एकाच्या 4 पिशव्या भरून घेऊन जाते.
ऍक्च्युली
तसा हा प्रकार चाललेला आहे सगळा आता.
अचानक
आंबेवडी पण
नाही, पॅक करणार मी,
सांगतो.
आई शपथ,
बॅगेतच ठेवणार आणि ही हँड बॅग कॅरी करणार.
हे ह्यात घे, हे ह्यात.
बाप रे,
Thank you, this is my favourite.
हे इकडचं खोबऱ्याचं आहे, हे गुळ असं मिळतं इकडं काळं.
हा, हो हो हो, thank you,
तुम्हाला हे दिलंय. हे सगळं आवडलं तुम्हाला?
खूप आवडलं
आवडलं. आता मम्माला पण पॅक करा, ठाण्याला घेऊन जातो आम्ही.
Thank you so much, thank you so much mamma, इसके लिए बहुत बहुत.
actually. हा, खरंच.
मम्मी ने एक को रुलाया, मम्मी ने दो को रुलाया, मम्मी अभी अभी इसको भी रुला दी.
और जाते time मैं भी रोऊंगी जाते टाइम.
Come on Ranjita. अरे, you are dashing woman यार.
डैशिंग वुमन यार, डैशिंग वुमन रोते नहीं है.
मम्मा का प्यार,
प्यार है.
ये मेरी माँ का प्यार है.
ये हम लोग की माँ का प्यार है,
मम्मी इधर आओ.
मम्मी तू रडू नको बाबा.
हमारी मम्मी का प्यार है.
Thank you so much mummy.
<laughs>
झालं बाबा, रडू नका.
हे तुमचं घर आहे, तुम्ही यायचं.
नहीं, इधर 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 बैठो बैठो बैठो.
यायचं, आठवणीने यायचं.
हो,
अरे सदा सुखी, सदा सुखी, सदा सुखी.
ओम नमः शिवाय.
एकदम एकदम, खूप खूप. बस बस बस. माझ्या घरी सगळ्या माऊली आल्या, खूप बरं वाटलं.
खूप छान वाटला.
खूप खरंच मधल्या खरंच.
माऊली, तुम्ही आमच्यासाठी माऊली आहात.
हाँ,
तुम्ही आमचे
नाही नाही, प्रश्न नाही.
हा,
नाही खरंच. ओम नमः शिवाय.
अरे प्रश्नच नाही. Thank you, धन्यवाद, धन्यवाद.
आम्ही खूप
God bless
मेरे
एन्जॉय केलं, खूप
you, thank you.
को माऊली गॉर्जियस बोला.
Enjoy केलं, खूप एन्जॉय केलं आम्ही.
बीच में भी कोई तो है. सदा सुखी रहो
ताई है मेरी, ये मेरी ताई है, बड़ी दीदी है.
मावशीला द्या आता. तू हा तू दे, मी तर दिले, आता तू दे. हा रे.
पहिले खा रे.
आणि आम्हाला निघता निघता पहा कोण भेटायला आलेला आहे.
हाय, ही आहे ना मम्मीची बेस्ट फ्रेंड लहानपणामधली, ती गोव्यातच राहते, हे गोव्यातच राहतात.
हाय. बबिता.
बबिता आंटी.
बबिता, येस, बबिता ताई आहे आणि त्यांची मुलगी.
या. आणि ती आणि ही यांची पोरगी.
हॅलो. आणि आम्ही क्रूज, आम्ही जे यॉक बुक केला होता ना, ते यांच्याच थ्रू बुक केला होता. यांनी सगळं आम्हाला ते अरेंजमेंट करून दिलं होतं. Sir thank you so much, खूप छान झाली आमची ट्रिप. आणि आता एवढ्या गोष्टी आम्हाला सजेस्ट केल्या ना, तू इथे गेलेच का, तुम्ही तिकडे गेले का, तुम्ही इथे जायचं होतं, तुम्ही तिकडे जायचं होतं, पण ॲक्च्युली आम्हाला वेळ अपुरा पडतोय. आता तिकीट काढलंय.
2 दिवस राहिला असता ना सॅटर्डे संडे, सगळं झालं असतं.
मी तुम्हाला सांगते, फ्लाईटचं तिकीट पण कॅन्सल केलं असता, पण उद्या माझी अॅनिव्हर्सरी आहे आणि परवा माझी परत फ्लाईट आहे, म्हणजे वेळ हा नाहीच आहे ना, तर मग तर नक्कीच कॅन्सल केला असता आणि 2-3 दिवस अजून वाढवले असते.
हा, सॉरी, फ्लाईट आहे. हो, नेक्स्ट ट्रिप इथंच आण तू गोव्याला.
इतकी मज्जा येते आता.
ओके, नेक्स्ट ट्रिप गोव्यालाच घेऊन ये.
नक्की नक्की, येस, नेक्स्ट ट्रिप आपण गोव्यालाच करूया.
आम्ही हो हो, सगळं अरेंज करूया.
लेडीज स्पेशल, सगळ्या लेडीज स्पेशल.
येस, मजा येणार.
येस येस, धमाल करेंगे सब मिलके. Bye bye
ते काय माहिती तुला?
bye Durga, लवकरच भेटणार आहे.
bye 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 bye
bye.
ए एक बार तो बोल, तुसी ना जा.
bye bye
तुसी ना जा, तुसी ना जा.
bye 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 bye
Bye bye bye bye.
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 तर आम्ही केलेलं आहे आता सगळ्यांना बाय बाय आणि आम्ही निघालेलो आहोत एअरपोर्टसाठी. 2 दिवसांमध्ये कळतच नाही ना किती आठवणी घेऊन चाललोय, किती आठवणी घेऊन जातोय, बापरे, काय कळालंच नाही सिरियसली यार.
बापरे, किती लोक जोडली गेली नव्याने.
आणि आम्ही निघालोत आता बोर्डिंगसाठी. फास्ट फास्ट उशीर झालाय. 8:50ची फ्लाईट आहे आणि ऑलरेडी 7:10 झालेली आहेत आणि आमचा जस्ट चेक इन झालेला आहे, बोर्डिंग पास मिळालेले आहेत.
चेक इन झालेला आहे, बोर्डिंग पास मिळालेले आहे.
आता लवकरात लवकर
आता बोर्डिंग गेटच्या इथे जातोय.
पोहोचतो. तिघी लाईनीत बसलेले आहेत एका सीटवरती, बरं वाटलं तिघी ना एकत्र आहे त्याच्यामुळे. हे विस्ताराचं एअरक्राफ्ट आहे. मी कारण की एअर इंडियाचा माझा एक्सपिरियन्स खूप खराब होता आणि मी जेव्हा जस्ट आतमध्ये एंट्री केली आणि जेव्हा विस्ताराचा तो लोगो पाहिला, म्हटलं फ्लाईट तर विस्ताराची आहे, एअर इंडिया काय आहे? तर नंतर लक्षात आलं की हा कोल्हा आता एकत्र झाली आहे. तर मंडळी आम्ही आलेलो आहोत गोव्यावरून आणि भरपूर आम्ही केली धमाल. आम्ही स्पेंड केला आहे आमचा मी टाईम. तर भेटूया आपण लवकरच आणि नक्की कमेंट करून सांगा कशी वाटली तुम्हाला ही आपली ट्रिप ते, आणि म्हणजे आमचा मी टाईम तुम्हाला कसा वाटला, तुमच्या बेस्टीचं तुम्ही नाव नक्की कमेंट करा आणि दुर्गाचं बर्थडे सेलिब्रेशन कसं वाटलं हे नक्की सांगा. बाय.